की लेटर पॅड असं थांबवायचं, ते म्हणे थांबा, अगोदर विधानसभेवाल्याला येऊ द्या, अगोदर विधानसभेवाल्याला आम्हाला त्या ठिकाणी बघू द्या, निवडणुका जवळ आहे, परिषदेवाल्याला तुम्हाला 6 वर्ष बाकी आहे. दुसऱ्या मंत्र्याकडे गेलं तीच ट्रीटमेंट, तिसऱ्याकडे गेलं तीच ट्रीटमेंट. जे अनुभवी विधान परिषदेमध्ये आमदार आहेत, सदस्य आहेत, त्यांनी मला या सांगितलं त्यावेळेस, तुम्ही नशीबवान आहेत, दादांनी तुम्हाला संधी दिली, दादांनी संधी दिल्यानंतर तुम्ही परिषदेचे आमदार झाला, पण तुम्हाला जर तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या विधानसभाच्या क्षेत्रामध्ये हे तुमचे लेटर पॅड बघून आम्हाला असं वाटतं जर कामं करायची असेल तर तुम्हाला परिषदेवर थांबता येणार नाही, तुम्हाला सभेमध्ये जावं लागेल, जनतेतून निवडून यावं लागेल, जनतेतून निवडून येऊन तुमचे हे सर्व कामं त्या ठिकाणी मार्गी लागतील, असं मला विधान परिषदेतल्या अनेक सिनियर सदस्यांनी मला सांगितलं.
ए भाई झुक के जाए यार. भैया खालून घ्या.
मी दादांकडे गेल्यानंतर दादांनी तशा पद्धतीची वागणूक द्यायची. मी दादांना म्हणलं, बा तुम्हाला तसं असेल तर मला सभेचं तिकीट द्या, माझी जागा रिकामी आहे, मी ती लढतो. तर दादांनी म्हणले की आता तू 2 महिन्याखाली सभा परिषदेचा सदस्य झाला, तुम्हाला सभा कसं काय द्यायची? म्हणलं अशी वागणूक मिळत असेल तर मला नको आमदारकी, राहू द्या. मी जनतेतून निवडून येणारा कार्यकर्ता आहे, अगदी सरपंचापासून इथपर्यंत आलेला आहे, आणि अशी वागणूक असेल तर मला काही ही परिषद नको आहे, मी सभेतून त्या ठिकाणी लढतो. म्हणजे लोक निवडून देणार नाहीत, लोक म्हणतील की आता परिषदेला आला तर लगेच तू सभेला तुला लोक पाडतील, म्हणजे माझी एक सीट जाईल. माणूस बघ, आम्ही माणसं म्हणजे प्रयत्न सुद्धा केला, दुर्दैवानं ते शक्य झालं नाही. आणि योग असा आला की पुन्हा तुमच्या सर्वांच्या समोर जनतेतून निवडून येण्यासाठी किंवा जनतेतून उभं राहण्याची आदरणीय दादांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी आम्हाला संधी दिली आणि तुम्ही सर्वांनी ही संधी तुमच्या सर्वांचा प्रतिनिधी म्हणून आज मला निवडून देऊन दिलेली आहे. आणि निश्चित तुम्हाला सर्वांना आश्वासित करतो की दिलेले शब्द आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करून पूर्ण करण्यासाठी आम्ही अहोरात्र त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. राजकीय विषय जाता जाता बोलणारे काका, आम्ही तुमच्यावर प्रचंड नाराज आहोत. इमानदारीनं तुम्ही विधानसभेमध्ये आमचं काम केलं, तुमचे जेवढे उपकार आमच्यावर असतील ते आम्ही तुम्हाला कधीही विसरू शकणार नाही, तुमचे उपकार आम्ही कदापि फेडू शकणार नाहीत का. परंतु राजकीय विषय आहे, तुम्ही तुमच्या नेतृत्वाला सांगितलं पाहिजे की आजच एका वर्तमानपत्रामध्ये आम्ही बातमी वाचली की आमच्या विरोधामध्ये रासपमध्ये जाणाऱ्या उमेदवाराला पुन्हा तुम्ही संधी देता पक्षामध्ये आणि त्याला या ठिकाणी आमच्या उरावर काम करायला त्या ठिकाणी मजबूर करता. काका, माझी प्रचंड तुमच्यावर नाराजी आहे. तुम्ही माजी आमदार राहिलेले, तुम्ही लोकसभेचे शिवसेनेचे समन्वयक आहेत, तुम्ही विधानसभेला या ठिकाणी रात्रंदिवस माझ्यासाठी काम केलेले आहे, ते तुम्ही रोखायला पाहिजे होतं या मताचा मी.
एकनाथ, सॉरी, व्यंकटराव तुम्ही सुद्धा आहे, जिल्हा प्रमुख आहे, तुम्हाला विचारल्याशिवाय कसं काय गोष्टी होतात? मी उदाहरण आहे जाहीर या लोकांमध्ये सांगतो, जाहीर. परवाच्या सकाळी मी अजितदादांकडे गेलो होतो आणि अजितदादांकडे मी दिदीच्या विरोधात उभं राहिलेले वंचितचे उमेदवार आणि काही आमचे जुने सहकारी शिवसेनेचे, सॉरी माफ करा, आम्ही राष्ट्रवादीचे ज्यांनी आम्ही आमच्यासोबत काम केलेलं आहे, आम्ही त्यांना घेऊन गेलो होतो की दादा यांना आमच्या पक्षामध्ये आपल्याला घ्यायचंय, जिंतूरमध्ये आपलं संघटन कमी आहे, यांना आपल्याकडे यायचंय आणि आपण यांना घेऊया. दादांनी काय बोलले असतील का? अपेक्षा काय बोलले असतील? मेघनाला विचारलं का? शपथ मेघनाला विचारलं का? तर मी त्यांना सांगितलं की त्यांची जिम्मेदारी माझी आहे, मी त्यांना बोलतो, त्यांना पटवतो, पण आपलं संघटन वाढलं पाहिजे, पण आपण त्यांना त्या ठिकाणी संधी दिली पाहिजे. दादा अशा पद्धतीचा विचार करतात की मेघनाला विचारलं का? तसं तुमच्या पक्षाच्या नेतृत्वाला विचारलं पाहिजे ना. तुम्हाला विचारलं का? व्यंकट भाऊला विचारलं का? यांना घ्यायचं का नाही घ्यायचं? ही एक दुर्दैवी परिस्थिती काका आहे. निश्चित आपण आमची नाराजी तुमच्या पक्षाच्या नेतृत्वाकडे त्या ठिकाणी सांगावी. आम्ही सुद्धा अनेक लोक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये डॉक्टर यायला तयार आहेत, आज पाथरीतले आहेत, परभणीतले आहेत, पण काही आचारसंहिता आम्हाला दादांनी सांगितली की आमच्या तिघांच्या वतीनं ठरलेल्या माहितीमध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय दादा आहेत, की पक्षात जर एखाद्या नेत्याला घ्यायचं असेल तर तिघांची संमती असणं आवश्यक आहे. कोऑर्डिनेशन समितीमध्ये, समन्वय समितीमध्ये त्या प्रत्येक नावाची चर्चा झाली पाहिजे, कोणाला घ्यायचंय. एकदा ग्रीन सिग्नल मिळालं की तुम्ही घ्या. मग आम्ही काही कारणास्तव आमच्याकडे येणाऱ्या नेत्यांना थांबवलो आणि तुम्ही या ठिकाणी आमच्या विरोधात लढलेल्या लोकांना त्या ठिकाणी गेले आणि ते नेते ज्यांनी आजपर्यंत या जिल्ह्यामध्ये अनेक दिग्गज नेते होऊन गेले, अनेक दिग्गज आहेत, आजही आहे, बोर्डीकर साहेब आहेत, आज सुरेश वरपुडकर साहेब आहेत, आदरणीय बंडू जाधव आहेत, आदरणीय बाबाजीनी साहेब आहेत, आदरणीय अनेक लोक आहेत. अहो कधी कोणावर टीका करत नाही. अरे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी तर एकनाथराव अनेक टीका केल्या, शपथ बंडू जाधव एवढ्या टीका केल्या, तुम्ही आता भाषण ऐकलं असेल गंगाखेडचं, भरपूरकरांवर टीका आम्ही त्या ठिकाणी केली, पण त्यांच्याकडून घेण्यासारखं एवढं की त्यांनी आजपर्यंत कधी माझ्यावर टीका केली नाही किंवा कुठल्या एखाद्या कार्यकर्त्यावर टीका केली नाही. परंतु हे कालचं पट्ट रासपमध्ये गेलं आणि अशा पद्धतीची टीका करायला, रडायले काय रडल्यासारखं, बोलायले काय, धोका काय दिला म्हणाले, पाठीत खंजीर खुपशीला काय म्हणाले. म्हणजे निवडणुकीतले विषय होते बरं का, निवडणुकीतले विषय होते, पण होऊन गेला होता. हा इथं आता शिळ्या कडीला ऊस काढायचा नाही, आणायचा नाही किंवा उग विनय जुने उकांडे उकरायचं काम नाहीये. परंतु झालेली घटना काका तुम्ही त्या ठिकाणी सांगितली पाहिजे की त्यांनी अनेक आरोप माझ्यावर त्या ठिकाणी केले, अनेक केले, मी सहन केलं. मी त्याचं नाव तरी घेतलं का? तुम्ही रात्रंदिवस माझ्यासोबत होते, दादासाहेब होते, साळेसाहेब होते, अनिल भाऊ होते, आपण रात्रंदिवस प्रचार केला, कधी त्याचं नाव तरी काढलं का? प्रत्येक भाषणात त्यानं माझं नाव काढायचं, पाठीत खंजीर खुपशीलं, ऐसा किया वैसा किया, you KIA क्यों किया, काय केलं तरी का?
जाहीर बोललं पाहिजे ना, लोकांना कळायला पाहिजे ना आपण काय केले. छत्रपती शिवाजी महाराज शपथ घेऊन सांगतो की आम्ही असा कधी कोणाला शब्द दिला नाही, दिला नव्हता. आम्ही एवढंच सांगितलं होतं, ज्या वेळेस मी विधान परिषदेचा आमदार झालो, आमदार झाल्याच्या नंतर ज्यावेळेस माझा सत्कार या ठिकाणी झाला, त्या सत्काराचं तुम्ही ऑडिओ क्लिप ऐका, व्हिडिओ क्लिप काढा, माझे भाषण काढा. मी काय म्हणत होतो, तुम्ही जर महायुतीमध्ये कोणालाही उमेदवारी देऊ, त्या व्यक्तीचं आपण सर्वांनी म्हणून प्रामाणिकपणानं काम केलं पाहिजे आणि त्याला या पाथरीचा आमदार म्हणून निवडून आलं पाहिजे, हे आमचा शब्द आहे. आम्ही असं म्हणलं नाही की तुम्ही उमेदवारी घ्या आम्ही तुम्हाला निवडून आणू, असं आम्ही कधी मानणार नाही. कारण जागाच कोणाला सुटणार होती हाच प्रश्न त्या ठिकाणी होता. कारण भारतीय जनता पक्ष जागा मागू लागली, शिवसेना जागा मागू लागली, आम्हाला असं वाटायचं की राष्ट्रवादीला ही जागा सुटली पाहिजे. अशा परिस्थितीमध्ये ह्या सर्व गोष्टी झाल्याच्या नंतरही अनेक बिनबुडाचे आरोप आमच्यावर त्या ठिकाणी काका केले गेले आणि ते केल्यानंतर मात्र आज ही नाराजी आमची जाहीर तुम्ही तुमच्या पक्षाच्या नेतृत्वाकडे त्या ठिकाणी सांगितली पाहिजे. आम्ही ब्रॉड माइंड राजकारणी आहेत, आम्ही उच्च विचार करणारे माणसं आहेत, आम्ही उच्च शिक्षित माणसं आहे, बीएससी झालेला माणूस आहे. जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने काम करायचं, मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने काम करायचं हे आम्हाला या ठिकाणी करायचंय. आम्ही कोणाचे पाय ओढण्यासाठी या ठिकाणी बसलेलो नाही. आजही काका संधी होती माझ्याकडे, आजही संधी होती की त्यांना दिलेले डीपीसीची कामं तिथे आपण रद्द करू शकत होतो. आजही तर घाणेरडं राजकारण आपल्याला त्या ठिकाणी येत नाही. त्याला दिले, सोडून दिले, लकला त्याचे त्यांना करावं, पण आता मात्र इथून पुढे नको, बाद झालं. शिवसेने घेतलं, भगवा घाला, बाद झालं. आता इथून पुढे मात्र ते लाड तुमच्या माध्यमातून, तुमच्या नेतृत्वाच्या माध्यमातून त्याचा होता कामा नये अशा पद्धतीची हात जोडून नम्र विनंती. काका, तुम्ही या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत, तुम्ही शिवसेनेचे नेते आहेत, एवढी तुम्हाला विनंती करतो की रासपामध्ये होतं त्याला रासपातच राहू द्यायला पाहिजे होतं, त्याला मात्र इथं घेऊन विनाकारण आम्हाला या ठिकाणी संघर्ष करण्याची परिस्थिती तुम्ही विनाकारण महायुतीमध्ये आणू नये. दीदी, आपण या ठिकाणी राज्यमंत्री आहात, आपण या जिल्ह्याच्या नेते आहात, महायुतीमध्ये तुमच्या माध्यमातून कशा पद्धतीनं समन्वय होईल हे तुम्ही त्या ठिकाणी पुढाकार घेऊन करावं. जिंतूरमध्ये आम्ही काय करावं हे तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी सांगावं, पाथरीमध्ये तुम्ही काय करावं हे आम्हाला त्या ठिकाणी विचारावं, परभणीला काय करायचंय सर्वांनी मिळून त्या ठिकाणी आपण बसावं, गंगाखेडमध्ये काय करायचंय सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी बसावं. आणि ह्या समन्वय तुम्ही सर्वांनी आज तुम्ही नेते आहात, राज्यमंत्री आहात, या मंत्रिमंडळात आहात, तुम्ही त्या ठिकाणी पुढाकार घेऊन अशा पद्धतीचं तुम्ही सर्वांचा समन्वय त्या ठिकाणी तुम्ही करावं. आणि पाथरीमध्ये जे काही झालेले ते तुम्ही आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या कानावर माझ्या वतीने त्या ठिकाणी घालावं. सकाळी बातमी वाचल्यानंतर मी त्यांना फोन लावला होता, कारण परवा दिवशीच जसं दादांनी म्हणले की मेघनाला विचारा, तसं आम्हाला काहीतरी अडचणी आल्यानंतर आम्ही थांबलो. आम्ही आमच्या पक्षाला विचारल्यानंतर मात्र फार मोठ्या पद्धतीची संघर्ष परिस्थिती तिथं निर्माण होऊ नये याची सुद्धा आम्ही त्या ठिकाणी काळजी करतो. ज्यांना घेतले काका, आता फक्त घेण्यापुरतं राहू द्या, विनाकारण आता त्याला खतपाणी घालण्याचं काम त्या ठिकाणी तुम्ही कोणीही त्या ठिकाणी करू नये. मी पत्र दिलेलं आहे मुख्यमंत्र्यांकडे, मी पत्र दिलेलं आहे एकनाथ शिंदे साहेबांकडे की या अशा नालायकाला आता तुम्ही थारा देऊ नका आणि यांना तिथल्या तिथंच थांबवा, जे तुमचा मान ठेवत नाही, जे तुमचा मान सन्मान ठेवत नाही आणि त्यांचा तुम्ही त्या ठिकाणी पुन्हा पक्ष प्रवेश देता, हे कुठेतरी आता चुकीचं आहे. पैशाचा माज आणि पैशाचा जे काही घमंड आहे ना, ते आमच्यासारख्या गोष्टी तर तुम्ही काढूच नका. आम्ही तर इतके पालते, आमचं नातं कुणीच करू नये. आणि डॉक्टर साहेब, तुम्हाला आता तुम्ही पाथरीमध्ये महायुतीच्या वतीने मी तुम्हाला शब्द देतो, येणारी नगरपालिका आपण पूर्ण ताकदीनं लढणार आहोत, पूर्ण ताकदीनं लढणार आहोत. त्याच्यामध्ये जितका पैशाचा घमंड आहे, जितका पैशाचा जोर आहे त्याला लावू द्या, त्याच्या रुपयाला 2 रुपये, 2 ला 4, जितका जोर आहे ना त्याला जितका जोर लावू द्या, त्याची नाही जिरवली त्या Rajesh_vitekar महाराज नाही. ही कशामुळे काका आम्ही बोलतोय, आमच्या मनामध्ये खतखत आहे. आम्ही सांगतो दीदी, मला पक्षानं या ठिकाणी सांगितलं होतं की तुम्ही लोकसभेची तयारी करा. आम्ही 6 महिने फिरलो, तुम्हाला भारतीय जनता पक्षाला सांगितलं होतं, तुम्ही करू राहिले, साहेब करू राहिले, आपलं कोऑर्डिनेशन चांगलं होतं, जागा राष्ट्रवादीला सुटणार हे निश्चित झालं होतं. पुन्हा वरून ठरलं की जागा रासपाला द्यायची. आम्ही असंच केलं का? आम्ही असंच अपक्ष राहिलो का? आम्ही घेतली का एखाद्या पक्षाची उमेदवारी? पक्षानं सांगितलं, आम्ही शांत बसलो, प्रामाणिक काम केलं. आणि काम केल्यानंतर आम्हाला किती ट्रोल झालो, आमच्या डीएनए पर्यंत काही लोक गेले, तरी आम्ही सहन केलं. इतकं प्रामाणिक आम्ही पक्षाच्या नेत्यासाठी काम केलं. विधानसभेला ज्यावेळेस जागा राष्ट्रवादीला सुटली त्यावेळेस तुम्ही एकनाथ शिंदेचे फोटो काढता, काळं लावता, बॅनर फाडता, निवडणूक झाली की लगेच पुन्हा लावता. आणि ही काय धंदा आहे? हे काय धंदा आहे? आणि तुम्ही त्याला पक्षात बी घेता काका. आता बोला की नाही, बोलायला लागलं ना. अध्यक्षीय समारोपामध्ये उत्तर द्यायचं, घ्यायला नव्हतं पाहिजे असल्या माणसाला. आम्हाला वेदना झाल्यात काय काय नाही. तुम्ही तुमच्या पक्षावर, तुमच्या नेत्यावर तुमची निष्ठा आहे, प्रेम आहे, त्यांचा जो आदेश आहे ते तुम्ही मानला पाहिजे आणि गुपचूप त्या ठिकाणी राहून तुम्ही महायुतीचं काम केलं पाहिजे. या मताचा मी आहे. बोलायला निवडणुकीत होतं तर लोक म्हणले पाहिजे त्यांना तिकडून बोलले, आपण बोललो, आता वेळ निघून गेली आहे. त्या नालायकानं काय बोललं ते बोलू द्या, ते बोलून जोडून घ्यायला द्या, त्याचा कुठं विषय काढायचा.
हे आम्हाला टोचलंय, आम्हाला लागलंय, म्हणून आम्ही या गोष्टी या ठिकाणी बोलतोय. काका, तुमच्या नेत्याला तुम्ही या ठिकाणी बोललं पाहिजे आणि अशा लोकांना खतपाणी घालता कामा नये. यांना त्या ठिकाणी रोखलं पाहिजे, त्यांना तिथंच पाबंद केलं पाहिजे आणि त्यांचं जे काही त्यांना मिळणारी ताकद आहे त्या त्या ठिकाणी तुम्ही रोखली पाहिजे. मला मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलाय की पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये तुमच्या मनाच्या विरोधात काही होणार पक्के. एकदा त्यांनी सांगितले, ह्याला काय करायचं करू द्या म्हणले, मी तुमच्यासोबत, मला बस झाले. तर तुमच्या नेत्याला कळालं पाहिजे हे या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो, कारण त्यांनी डीपीसीच्या माध्यमातून अनेक मदत करण्याचा त्या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केला, तशा पद्धतीची मदतही केली. अनेक काम आम्ही रद्द करू शकलो असतो, पण तशा पद्धतीचं घाणेरडं आम्हाला राजकारण करायचं नाही, आम्हाला स्वच्छ राजकारण करायचंय. आदरणीय साईबाबांचे संस्कार आहेत, श्रद्धा सबुरी ठेवून आम्ही या ठिकाणी काम करतो, तर भविष्यातही त्याच पद्धतीने आम्ही या ठिकाणी काम करणार आहे. निश्चित हे विषय मात्र तुम्ही आवर्जून त्या ठिकाणी तुमच्या पक्षाच्या नेतृत्वाच्या डोक्यामध्ये घातले पाहिजे, त्यांना या ठिकाणी कानावर घातलं पाहिजे आणि अशा लोकांना आपण त्या ठिकाणी थांबवलं पाहिजे, अशा पद्धतीचा विनंती तुम्हा सर्वांना या ठिकाणी करतो. आज सुरुवात तुम्ही.